यात्रेनिमित्त गाड्या सुटल्या. मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान, या मैदानातील 32 सुटला. 32 मध्ये एकूण 5 जण पळत आहेत, त्यातला एक बाद झाला. पलीकडे 4 जण पळत आहेत, पलीकडे 4 जणांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक 32 चा निकाल, 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी पैलवान प्रेम भैया सुळके दहिगाव या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
हा सोमा 2 मिनिटं गाड्या सोडू नका. कापा कासर कापा. हा गट क्रमांक 30 चा निकाल ना करलोस पैलवान.